हिवाळी अधिवेशनाची तयारी अंतिम टप्प्यात, अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सचिवालयाचे कामकाज. डॉक्टर विलास आठवले. अधिवेशनाच्या व्यवस्थेचा आढावा, निवास व कार्यालय व्यवस्था प्राधान्याने पूर्ण करा. व्यवस्थेसंदर्भात विभाग प्रमुखांनी समन्वयाने काम करावे. महाराष्ट्र विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी विविध विभागांकडे सोपविण्यात आलेली जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण करावी. विधानमंडळ सचिवालयाचे कामकाज येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपासून नागपूर येथे सुरू होत आहे. त्यादृष्टीने निवास व कार्यालयीन व्यवस्थेसंदर्भातील सर्व कामे तातडीने पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन करावे, अशा सूचना महाराष्ट्र विधानमंडळाचे सचिव डॉक्टर विलास आठवले यांनी दिल्या. विधानभवन येथे महाराष्ट्र विधानमंडळाच्या अधिवेशनासंदर्भातील व्यवस्थेचा आढावा विधानमंडळ सचिव डॉक्टर विलास आठवले व शिवदर्शन साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज घेण्यात आला. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना आठवले बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, अतिरिक्त पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, कक्षाधिकारी कैलास पाझारे आदी वरिष्ठ अधिकारी तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. हिवाळी अधिवेशनानिमित्त रविभवन, नागभवन, आमदार निवास आदी ठिकाणी पीठासीन अधिकारी तसेच इतर लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी निवास व्यवस्था करण्यात येते. निवास व्यवस्था लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने सार्वजनिक बांधकाम विभागाने प्राधान्याने कामे पूर्ण करावीत, अशा सूचना करताना मुख्य प्रतोद व प्रतोद यांना मंत्री व राज्यमंत्री पदाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यालयासाठी व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. आमदार निवास येथे महिला सदस्यांसाठी पहिल्या इमारतीमधील पहिला व दुसरा माळा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आमदार निवासातील इतर इमारतींमध्ये स्वच्छता, पाणी, विद्युत आदी सुविधा खंडित होणार नाही त्याची खबरदारी घेण्यात यावी, अशी सूचनाही यावेळी सचिव डॉक्टर विलास आठवले यांनी केली. अधिवेशन काळात विधानभवन परिसरात तसेच आमदार निवास व रविभवन येथे सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात. तसेच वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था सुलभ होईल यासाठी पोलीस विभागातर्फे उपाययोजना करण्यात याव्यात. संपूर्ण परिसरात स्वच्छता, अग्निशमन व्यवस्था तसेच अखंडित वीज पुरवठा राहील यासाठी महानगरपालिका व इतर विभागाने समन्वयाने काम करावे, अशा सूचना बैठकीत देण्यात आल्या. विधिमंडळाचे काही अधिकारी व कर्मचारी येत्या वीस तारखेपासून नागपूर येथे रुजू होत असल्यामुळे त्यांना आवश्यक वाहन व निवासाच्या सुविधा पूर्ण कराव्यात. अधिवेशनानिमित्त आमदार निवास, विधानभवन, रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी बसेसची व्यवस्था करण्यात येते. रेल्वे स्टेशनवर वाहतूक व्यवस्थेचे नियोजन करताना अडचण येणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी, अशा सूचना करण्यात आल्या. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, नागपूर.